मविआत पुन्हा मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यावरून वाद निर्माण होण्याची शक्यता आहे, कारण ठाकरे गटानं पुन्हा चेहरा जाहीर करण्याची मागणी केली. विशेष म्हणजे चार भिंतीत का होईना मात्र सीएम पदाचा चेहरा जाहीर करा अशी आग्रही मागणी ठाकरे गटानं केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. ठाकरे गट सीएम पदाच्या चेहऱ्याबाबत एवढा आग्रही का आहे? काँग्रेस राष्ट्रवादीचा याला नेमका विरोध का आहे? त्यावरचा हा खास रिपोर्ट.
मविआचा चेहरा चार भिंतीत ठरवा, सीएम पदाच्या चेहऱ्यासाठी ठाकरेंचा हट्ट. आधी जाहीर मागणी, आता चार भिंतींचा आधार.
क्या मैं दोबारा उनको चाहिए या नहीं चाहिए? अगर मेरे साथी कहते कि उन्होंने शानदार काम किया है तो उन्हीं को पूछो, मैं चाहिए या नहीं चाहिए, ये लोग तय करेंगे. की पृथ्वीराजजी तुम्ही आलात, पवारसाहेब तुम्ही आलात, तुम्ही आत्ता तुमच्यापैकी कोणाच्याही मुख्यमंत्री पदाचा जाहीर करा, उद्धव ठाकरेचा त्याला पाठिंबा असेल.
गेल्या काही दिवसात उद्धव ठाकरेंकडून करण्यात आलेली मुख्यमंत्री पदाबाबतची ही दोन वक्तव्य. दिल्ली दौऱ्यात त्यांनी मविआतल्या मित्रपक्षांनी आधी केलेल्या कौतुकाचा दाखला देत मुख्यमंत्री पदावरून गुगली टाकली. त्यानंतर कोणालाही मुख्यमंत्री करा, माझा पाठिंबा असेल, मात्र चेहरा जाहीर करा अशी मागणी ठाकरेंनी मविआच्या मेळाव्यात केली. मात्र काँग्रेस राष्ट्रवादीनं यावर बघू ठरवू अशीच भूमिका घेतली. मात्र ठाकरे गट हा मुद्दा सोडायला काही तयार नाही, कारण चार भिंतीत का होईना पण मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करा अशी ठाम भूमिका ठाकरे गटानं घेतल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे यावरून आघाडीत तिढा निर्माण होण्याची शक्यता आहे, कारण काँग्रेस आणि राष्ट्रवादीनं ज्याच्या जास्त जागा त्याचा मुख्यमंत्री अशी भूमिका घेतली होती. मात्र यावर उद्धव ठाकरेंचा आक्षेप आहे, कारण जास्त जागा मिळण्याच्या नादात मित्रपक्षच एकमेकांच्या जागा पाडतात असा दावा ठाकरेंनी जाहीररित्या मविआच्या मेळाव्यात केला होता.
स्थिरतेच्या दृष्टीनं त्या पक्षाचा मुख्यमंत्री होतो. आता ज्या पक्षाचं जास्त आमदार येतील त्या पक्षाचे सेटिंग कुठल्या व्यक्तीला करायचं हे ठरवतील.
कारण तुझ्या जास्त जागा आल्या तर तुझा मुख्यमंत्री होईल, मग तुझी जागा मी पाडणार, माझी जागा तू पाडणार, तो आपली जागा तो पाडणार. ज्याच्या जागा जास्त होतील नाही, आधी ठरवा आणि चला पुढे, मला काही हरकत नाही त्याच्यामध्ये, ठरवा आधी.
मविआ सरकार स्थापनेवेळी मुख्यमंत्री होण्यास इच्छुक नव्हतो असा दावा उद्धव ठाकरे करत असतात. शरद पवारही याला दुजोरा देतात आणि आपल्या आग्रहामुळेच उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाल्याचंही सांगतात. मात्र आता विधानसभा निवडणुकीत उद्धव ठाकरेंना मविआचा मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार जाहीर करण्यासाठी ठाकरे गटालाच सर्वाधिक घाई झाली आहे आणि उद्धव ठाकरेही त्यासाठी आग्रही असल्याचं स्पष्ट झालंय. मात्र मविआतील इतर दोन पक्ष यासाठी तयार होणार का, की यावरून मविआत बिघाडी होणार हेच पाहायचं. Bureau report, Saam T V.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.